नमस्कार, आपण कुठून आलात?
मी खंडगाववरून आलो.
बरं, तुम्हाला कसं कळलं निसर्गोपचार केंद्राबद्दल?
मला निसर्ग उपचार केंद्राबद्दल तो बाळू भीमा गुंजाळ यांना मी तुमच्या ग्रुपला जॉईंट आहे, त्याला बघितलं, त्याचा पाय दुखत होता आणि तो लंगडत लंगडत तुमच्या दुक इथं केंद्रावर आला आणि एक चांगल्या पद्धतीने चालत स्वतः जाऊन रिक्षात बसून स्वतःच्या गाडीवर निघून गेला.
हां हां. हां.
ते मी बघितलं ते आणि मग मी आलो.
बरं बरं. ओके.
हं.
आता तुम्ही इथं काय काय ट्रीटमेंट घेतली मग?
मग मी आता इथं त्या खुर्चीत बसलो. माझी पाठ दुखत होती, पाय दुखत होते.
ओके.
ते बसल्यामुळं त्या पायांना मुंग्या येत होत्या, ते पण क्लिअर झाल्या आणि मला एकदम असं फ्रेश वाटल्यासारखं वाटून राहिले आता एकदम.
Okay okay.
मी लोकांना सांगणार आहे का जर थोडंफार जर दुखत असेल तर ॲलोपॅथीच्या गोळ्या घेण्यापेक्षा तुम्ही निसर्गोपचार केंद्रामध्ये जा. त्या मॅडम अगदी चांगल्या पद्धतीने ट्रीटमेंट करतात आणि विना कशाचं म्हणजे कशाचे ॲलर्जी वगैरे होण्यापेक्षा त्या केंद्रात गेलं तर तुम्ही लवकर बरे व्हाल बुवा, असं सांगू शकतो.
Okay okay thank you so much. तुमची मानदुखी असेल, पाठदुखी असेल, कंबरदुखी असेल, तुम्हाला डॉक्टरांनी जर कमरेमध्ये गॅप सांगितलेला असेल, सर्वायकलमध्ये गॅप सांगितलेला असेल, तर त्यावरसुद्धा आपल्या इथे खूप चांगल्या प्रकारे उपचार होतात. तर तुम्ही नक्की उपचार घेण्यासाठी येऊ शकता. तुम्हाला शुगर पण आहे, आत्ताच तुम्ही सांगितलं की शुगर आहे. शुगरसाठी पण सर्वज्ञ निसर्ग उपचार केंद्रामध्ये खूप चांगले उपचार दिले जातात. तुम्ही आल्याबद्दल तुमची मी खूप आभारी आहे. Thank you so much.